जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार असून यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. बघा, पहिला प्रश्न काय म्हणतो, युनेस्कोच्या मेमरी ऑफ the world रजिस्टरमध्ये कोणत्या भारतीय हस्तलिखिताचा समावेश करण्यात आला? तर नुकतेच आता युनेस्कोच्या मेमरी ऑफ the world रजिस्टरमध्ये भगवद्गीता आणि नाट्यशास्त्र या भारतातील दोन हस्तलिखिताचा समावेश करण्यात आला. म्हणजे या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असेल, तर पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. मित्रांनो, हे जे नाट्यशास्त्र आहे याचे लेखक कोण असं सुद्धा आपल्याला विचारलं जाऊ शकतं. तर नोट करून घ्या, नाट्यशास्त्र हे भरत मुनींनी रचलं आहे. व आता या दोन नवीन हस्तलिखिताचा या यादीत समावेश करण्यात आल्यामुळे भारतातील एकूण रेकॉर्डची संख्या किती झाली, तर भारतातील या यादीत समाविष्ट एकूण रेकॉर्डची संख्या ही चौदा इतकी झाली आहे. अलीकडेच पार पडलेल्या बैठकीत युनेस्कोने जगातील एकूण चौऱ्याहत्तर नवीन अभिलेखाचा समावेश या यादीत केला आहे. मित्रांनो, या यादीत समाविष्ट भारतातील काही हस्तलिखिते सांगायची झाली तर यात ऋग्वेद, सहृदया लोकलोचन व पंचतंत्र या हस्तलिखितांचा देखील समावेश आहे. बरं, या युनेस्कोद्वारे या मेमरी ऑफ the world रजिस्टरची सुरुवात कधी करण्यात आली, तर याची सुरुवात एकोणीसशे ब्याण्णवमध्ये करण्यात आली. युनेस्कोविषयी सांगायचं झालं तर युनेस्को म्हणजे United Nations Educational Scientific and Cultural Organization असे याचं पूर्ण स्वरूप असून याची स्थापना सोळा नोव्हेंबर एकोणीसशे पंचेचाळीस रोजी झाली. याचं मुख्यालय फ्रान्समधील पॅरिस येथे आहे व सध्या याचे महासंचालक हे ॲड्रे आझोले हे आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, लॉरियस अवॉर्ड दोन हजार पंचवीसमध्ये World Sportsman of the Year या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? कोणता पुरस्कार आहे, तर World Sportsman of the Year व हा पुरस्कार आर्मंड डुप्लांटिस यांना देण्यात आला. हे जे स्वीडिश अमेरिकन आर्मंड डुप्लांटिस आहेत हे मोंडो या टोपण नावाने देखील ओळखले जातात व ते कोणत्या खेळाशी संबंधित आहेत, तर ते पोल वॉल्ट या खेळाशी संबंधित आहेत व त्यांना आधुनिक काळातील सर्वश्रेष्ठ पोल वॉल्टर म्हणून ओळखले जातं. डुप्लांटिस यांनी पोल वॉल्टमध्ये सहा मीटरपेक्षा जास्त उंची शंभरहून अधिक वेळा पार केली आहे व तसेच त्यांनी दोन हजार वीसच्या टोकियो ऑलिम्पिक व दोन हजार चोवीसच्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक पटकावलं होतं. बरं, या लॉरियस अवॉर्डमध्ये World Sportswoman of the Year या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलं, तर हा पुरस्कार सिमोन बायल्स यांना देण्यात आला. सिमोन बायल्स यांनी हा पुरस्कार चौथ्यांदा पटकावला असून त्यांनी आता सेरेना विल्यम्सच्या विक्रमाची बरोबरी केली. याआधी सेरेना विल्यम्स यांनी हा पुरस्कार सर्वाधिक चार वेळा मिळवत विक्रम केला होता व आता त्यांच्या विक्रमाची बरोबरी सिमोन बायल्स यांनी केली आहे. बरं, या अमेरिकेच्या सिमोन बायल्स या कोणत्या खेळाशी संबंधित आहेत, तर त्या जिम्नॅस्ट या खेळाशी संबंधित असून त्यांनी ऑलिम्पिकमध्ये सात पदक पटकावले आहेत. त्यात चार सुवर्ण, एक रौप्य व दोन कांस्य पदकांचा समावेश आहे. तसेच त्यांना दोन हजार बावीसमध्ये अमेरिकेचा सर्वोच्च नागरी सन्मान प्रेसिडेन्शियल मेडल ऑफ फ्रीडम या पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं होतं. आता या लॉरियस अवॉर्डमध्ये जे इतर पुरस्कार देण्यात आले ते सुद्धा नोट करून घ्या. यामध्ये लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्डने केली स्लेटर यांना सन्मानित करण्यात आलं. वर्ल्ड टीम ऑफ the इयरने Real Madrid, Breakthrough of the Year Lamine Yamal, Comeback of the Year Rebeca Andrade, Sports Person with a Disability Jiang Yuan, Action Sports Person of the Year Tom Pidcock, Sport for Good Award Kick for Life, तर स्पोर्टिंग आयकॉन अवॉर्डने राफेल नदाल यांना सन्मानित करण्यात आलं. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, भारतीय कृषी संशोधन परिषदेचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणजेच मांगीलाल जाट यांची आता भारतीय कृषी संशोधन परिषदेचे महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली. त्यांच्या आधी या पदावर हिमांशू जैन हे कार्यरत होते, पण अलीकडेच आता हिमांशू जैन यांची International Crops Research Institute for the Semi Arid ट्रॉपिक्सचे महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आल्यानंतर हे पद रिक्त झालं होतं व या पदावर आता मांगीलाल जाट यांची नियुक्ती करण्यात आली. मांगीलाल जाट हे या पदाबरोबरच कृषी संशोधन आणि शिक्षण विभागाचे नवे सचिव म्हणून देखील कार्य करतील. भारतीय कृषी संशोधन परिषदेविषयी सांगायचं झालं तर याची स्थापना कधी करण्यात आली? तर याची स्थापना सोळा जुलै एकोणीसशे एकोणतीस मध्ये करण्यात आली. नेक्स्ट क्वेश्चन, जगातील पहिली थोरियम आधारित अणुभट्टी कोणत्या देशाने निर्माण केली? तर आता जगातील पहिली थोरियम आधारित अणुभट्टी ही चीन या देशाने निर्माण केली. ही जी चीनची थोरियम आधारित अणुभट्टी आहे ही सध्या दोन मेगावॅट इतकी वीज निर्माण करू शकते व याची स्थापना चीनमधील गोबी वाळवंटात करण्यात आली. जर एक्झाममध्ये कधी असं विचारलं की गोबीचं वाळवंट कुठे स्थित आहे तर हे वाळवंट चीनमध्ये आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. आणि असंच थोरियमचे साठे सर्वाधिक कोणत्या देशात आहेत तर थोरियमचे सर्वाधिक साठे हे आपल्या भारतात असून जगातील एकूण साठ्यापैकी पंचवीस टक्के साठे हे आपल्या भारतात आढळतात. मित्रांनो, याआधी सुद्धा आपण काही प्रथमच घडलेल्या घटना पाहिल्या होत्या, त्या सुद्धा एकदा रिवाईज करून घेऊया. ट्रेनमध्ये ए टी एम बसवणारी भारतातील पहिली बँक कोणती? तर बँक ऑफ महाराष्ट्र. भाषांतर सुविधा सुरू करणारी भारतातील पहिली विधानसभा उत्तर प्रदेश. महाराष्ट्रातील पहिली आपत्ती व्यवस्थापन संस्था नागपूर. देशातील पहिली तीन कोच मेट्रो दिल्ली. भारतातील पहिला व्हर्टिकल लिफ्ट समुद्री ब्रिज तामिळनाडू. तर विधानसभेचे कामकाज हे सांकेतिक भाषेत प्रसारित करणारे पहिले राज्य हे पंजाब राज्य आहे. पुढील प्रश्न, यंदाचा लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार कोणाला जाहीर झाला? तर हा जो दोन हजार पंचवीसचा लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार आहे हा पुरस्कार कुमार मंगलम बिर्ला यांना जाहीर झाला आहे. बरं, या पुरस्काराचं वितरण कधी करण्यात येईल? तर मास्तर दीनानाथ मंगेशकर यांच्या त्र्याऐंशीव्या स्मृतिदिनी म्हणजेच चोवीस एप्रिल रोजी या पुरस्काराचं वितरण आर एस एस महासंचालक मोहन भागवत यांच्या हस्ते करण्यात येईल. आणि हा जो लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार आहे या पुरस्काराची स्थापना कधी करण्यात आली? तर दोन हजार बावीस मध्ये या पुरस्काराची सुरुवात करण्यात आली असून हा पहिला पुरस्कार पंतप्रधान मोदी यांना प्रदान करण्यात आला होता. त्यानंतर हा पुरस्कार आशा भोसले व अमिताभ बच्चन यांना सुद्धा मिळालेला आहे व आता दोन हजार पंचवीसचा पुरस्कार कुमार मंगलम बिर्ला यांना जाहीर झाला. या पुरस्काराबरोबरच मास्टर दीनानाथ मंगेशकर पुरस्कारांची घोषणा झाली असून यंदाचा हा पुरस्कार श्रद्धा कपूर, डॉक्टर एन राजन, सचिन पिळगावकर, सुनील शेट्टी व सोनाली कुलकर्णी यांना प्रदान करण्यात येईल. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणत्या देशात डेझर्ट फ्लॅग टेन या सरावाचं आयोजन करण्यात आलं? तर हा जो डेझर्ट फ्लॅग टेन सराव आहे याचं आयोजन यू ए ई म्हणजे संयुक्त अरब अमिरात या देशात करण्यात आला असून यात भारताच्या हवाई दलाने सुद्धा सहभाग घेतला असून यात भारतातील मिग ट्वेंटी नाईन व जगवार हे लढाऊ विमाने सुद्धा सहभागी झाले होते. हा युद्ध सराव एकवीस एप्रिल ते आठ मे दरम्यान चालेल. पुढील प्रश्न, इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्स म्हणजेच I B C एचं मुख्यालय कोणत्या देशात स्थापन केलं जाईल? तर या इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्सचं मुख्यालय हे आपल्या भारतात स्थापन केलं जाणार असून यासाठीचा करार सतरा एप्रिल रोजी करण्यात आला. मित्रांनो, याआधी सुद्धा आपण पाहिलं होतं की या इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्सची सुरुवात पंतप्रधान मोदी यांनी नऊ एप्रिल दोन हजार तेवीस रोजी केली होती व या अलायन्सच्या स्थापनेला भारतीय केंद्रीय मंत्रिमंडळाने एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मंजुरी दिली आहे. या अलायन्स अंतर्गत किती मार्जार वर्गीय प्राण्यांचं संवर्धन केलं जाईल? तर या अंतर्गत वाघ, सिंह, बिबट्या, हिमबिबट्या, चित्ता, जगवार आणि प्युमा या सात मोठ्या मार्जार वर्गीय प्राण्यांच्या संवर्धनाचं कार्य केलं जाणार आहे. महत्त्वाची न्यूज आहे, येणाऱ्या एक्झाममध्ये आपल्याला यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर लक्षात ठेवा या इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्सचं मुख्यालय हे आपल्या भारतात स्थापन करण्यात येणार आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी वसुंधरा दिवस कधी साजरा केला जातो? तर हा जो वसुंधरा दिवस आहे हा दरवर्षी बावीस एप्रिल रोजी साजरा केला जातो व या दिनाची यंदाची थीम ही our power our planet अशी आहे. हा दिवस पहिल्यांदा कधी साजरा करण्यात आला होता? तर एकोणीसशे सत्तरमध्ये हा दिवस पहिल्यांदा साजरा करण्यात आला होता. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, केंद्र राज्य संबंधाचा आढावा घेण्यासाठी तामिळनाडू राज्याने कोणाच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच तामिळनाडू सरकारने केंद्र राज्य संबंधाचा आढावा घेण्यासाठी कुरियन जोसेफ यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली. या समितीमध्ये एकूण तीन सदस्य असून यातील इतर सदस्य हे अशोक वर्धन शेट्टी व एम नागनाथन हे आहेत. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. डस्ट लिफ्ट या संयुक्त लष्करी सरावाचं आयोजन कोणत्या शहरात करण्यात आलं? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.